तर इकडे आपली अळूवडी मस्त शिजते, फ्राय होते. तुम्ही बघू शकता आपली आज अळूवडीची रेसिपी पूर्ण झालेली आहे बघा. तर नमस्कार मंडळी, मी Rakesh Ghadigaonkar तुमच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करत आहे. तर आपण कालच गावावरनं आलेलो आहे. गणपतीसाठी आपण गेलो गावाला, काल आपण आलो आहे. तर व्हिडिओ टाकला आहे आपण गावावरनं जो मुंबई ठाण्याला आलो, गाडी आपली रात्री लेट आली 2:30 वाजता. तर तिथं आम्ही ओला करून, हां स्लीपर गाडी होती, ओला बुक करून आपण घरी आलो.
आमची स्लीपर गाडी होती आता.
3:30 वाजले घरी यायला आणि झोपायला मग 4 वाजले. तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे हा आपण गावावरून आणलेली अळवाची पानं, त्याची आपण आज अळूवडी बनवणार आहे. तर याच्यासाठी आज आपण अळूवडीची रेसिपी कशी करणार आहे तर याची व्हिडिओ आपण बनवणार आहे. तर तुम्ही पण तुमच्या गावाला गेलात तर कधी अळवाची पानं आणलास तर अशी रेसिपी बघून तुम्ही पण अळूवडी बनवू शकता. तर आम्ही बनवली रेसिपी तर अळूवडी, तर तुम्ही बघा आम्ही कशी अळूवडी बनवली आहे ती. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, असेच सपोर्ट करा. तर आपले गणपतीचे जे स्पेशल व्हिडिओज होते सिरीज ती बघा तुम्ही. गणपतीला आपण जाण्यापासून गणपतीवरून आपण रिटर्न येईपर्यंत विसर्जन सर्व आपण त्याचे व्हिडिओ टाकलेच आपल्या चॅनलवर, तर नक्की जाऊन बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा. चला आता आपण अळूवडीची रेसिपी चालू करतोय, चला मग जाऊया किचनमध्ये. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता, हे आपण गावावरनं येताना आता गावाला आपण जेव्हा गणपती गेलो होतो येताना ही अळवाची पानं आणली आहेत. तर ही बघा, ही गावचा अळू असतो ना तो एक नंबर असतो मस्त आहे की. तर आज आपण बनवणार आहे अळूवडी. अळूवडी ज्या खाना असतं आपल्या खाना त्या अळूवडी बनवणार आहे. तर इथे आपण अळूची पानं आहेत आणि हा इथे
पाणी केलं,
कोकमचं पाणी केलं आहे आणि या साईडला इथे बेसन बनवत आहेत ते
बेसन, त्याच्यामध्ये सगळे मसाले मिक्स केलेत आणि मीठ टाकल्या त्या अळूच्या पानांना लावायसाठी.
त्यातलं सर्व
आता मिक्स करते मी आता.
त्याच्यात बेसन आहे आणि मसाले आहेत सर्व मिक्स केलेले.
हळद, त्याच्यानंतर आपला मालवणी मसाला, काश्मीरी मसाला, गरम मसाला आणि मीठ हे सगळं मिक्स केलं आहे आता. आता हे मिक्स केल्यानंतर मग पानाचे ते मागचे जे हे असतात ते काढून टाकायचे, पानं धुवून घ्यायचे आणि मग पहिलं कोकमचा रस लावायचा त्या मागे पुढे लावून अशी पानं, आणि त्यावरती मग हे बेसनचं पीठ जे आपण आता मिक्स करतो ते लावायचं आहे आणि मग त्याचा रोल बनवायचे आणि मग त्याला स्टीम करायचं आहे, म्हणजे उकडायचं आहे.
आणि पानं धुवून घ्यायची.
आणि त्याच्यानंतर उकडल्यानंतर त्याची रोल केले ते कटिंग करून मग कापं करून मग ते फ्राय करायचं आहे. मग आपली अळूवडी तयार होणार.
चला मग आज आपण अळूवडीची रेसिपी बघणार आहे. तर आता इथे आपलं बेसनचं सर्व काय म्हणतात ते मग हां, मिक्सिंग तयार झाली आहे सर्व.
मिक्सिंग तयार होत आहे.
इथे आहे आपलं कोकमाचं पाणी आणि ते आपल्या अळवाची पानं. तर आता आपल्या रेसिपीला सुरुवात होते.
सांगा.
तर आता इथे आपण अळवाची पानांची पहिले अळवाची पानं पहिले धुवून घेतली व्यवस्थित. आणि आता
इथे जी सालं असतात ना मागची, ही काढायची असतात. हे बघा, हे देठासारखी असतात ना.
ही वरची सालं काढायची का?
हां, कारण मग ते नाही तर नाही काढले तर मग खाज येते अळूवडीला.
ओके. हे पूर्ण सर्व काढून घेणार का?
म्हणून ही अशी काढून घ्यायची. ही साईडची पण अशी वाली आणि ही सरळ असतात ते पण काढून घ्यायचं पहिला.
ओके.
अळूवडी खायला खूप चांगली आहे, पण बोलतात ना मेहनत खूप आहे.
मेहनत खूप आहे. अळूवडी खायला खूप टेस्टी लागते आणि कुरकुरीत लागते, पण त्याला मेहनत खूप आहे अळूवडी बनवायला.
हम्म.
ही एवढी पानं आम्ही गावावरनं आणली, आमच्याच वाडीतल्या एकाने दिली आहेत एवढी पानं आम्हाला. ही खाया आता बघूया किती बनते अळूवडी ती.
भरपूर बनणार आहे, पानं भरपूर आहेत.
भरपूर बनणार ना?
आता अर्धे मी फ्रीजमध्ये ठेवते कारण हां, हे काढून घेते जेणेकरून खाज नको यायला आपल्याला.
हे पूर्ण तू कटिंग करून घेते का वरचं? प्रत्येक पानात असंच करावं लागेल आपल्याला.
हम्म.
चालेल, ठीक आहे. हे साईड साईडचे पण ते पण काढायचे का सर्व?
हम्म. हेच लय मोठं काम आहे.
हेच मेन इम्पॉर्टंट काम आहे ना?
हम्म.
हे आपलं कोकमाचं पाणी ना?
हम्म.
हे कशासाठी वापरतो आपण कोकमाचं पाणी?
अळूला खाज असते ना,
अळूला, हां, ओके.
मग ती खाज आपल्या तोंडाला लागू नये खाताना. कोकम लागल्यामुळे खाज येत नाही.
ओके. आणि इकडे आपण बेसनचं आणि मसाल्यांचं मिश्रण ठेवलं आहे. इकडे आपण जे वापरलेले मसाले आहेत ते इकडे या साईडला आहेत. तर आज आपली होणार आहे अळूवडीची रेसिपी. बघूया, मेहनत खूप आहे. बघू आता हळूहळू प्रयत्न करू, कशी होते काय माहीत नाही.
चांगलीच होणार, थोडी वाईट होणार आहे.
चांगलीच होणार आहे. आमची बायको सुगरण आहे चांगली.
असं काय नाही ना, आम्ही काय सुगरण नाही मोठे.
तर ट्राय करू ना आपण, कशी होते ती मला दाखवू. तुम्ही पण घरी अशी अळवाची पानं जरा गावावरनं आणा आणि अशी ट्राय करा. आम्ही पण असं ट्राय करतोय, बघू.
आम्हाला पण पहिले येत नव्हतं, आम्हाला आईने शिकवलं.
आम्हाला पण पहिलं येत नव्हतं, आता आम्ही हळू शिकतोय.
पण मस्त वाटतं जरा गावाला ही अळवाची पानं असतात ना. आता मार्केटला पण हां, मार्केटला पण भेटतात बघा अशी अळवाची पानं.
यावेळी अजिबातच नाही आम्हाला अळूवडी भेटली. अळूच्या गाठीची भाजी आम्ही खाल्ली, अळू पण खाल्ला, पण अळूवडी नाही झाली आमची गावाला जाऊन. आता इथे पण झालं.
अळवाच्या गाठी पण मस्त होतात ना.
अळूच्या गाठी तर एक नंबर भाजी लागते.
गणपतीला आम्ही अळवाच्या गाठी पण खाल्लेल्या. कोकणात हे असे नवीन नवीन प्रकार असतात,
नवीन नाही, जुनेच आहेत त्या.
जुनेच प्रकार आहेत, पण असे त्यातनं काय काय वेगवेगळे आपण रेसिपी बनवू शकतो. तर आपण पहिला आता हे जी कटिंग वरची होती ही ती जी खाज येते म्हणून आपण कटिंग करून घेतली. याच्यावर वरती आता कोकमाचं हे पाणी लावलं इथे.
कोकमाचं पाणी लावलं आहे.
आता हे बेसन आणि मसाले मिक्सवालं मिश्रण याच्यावर लावतोय आपण.
आता त्याच्यावर हे बेसनचा मिक्सिंग आहे.
हे बघा,
पानं आता एकावर एक अशी लावत जायची आणि रोल करायची. पानं एकावर एक लावत जायची अशी करून आणि त्याचा रोल बनवायचा. मग
हे सगळं बेसन लावणार पूर्ण पानाला, याचा रोलिंग होणार. बघा, तुम्ही पण अशी घरी रेसिपी बनवू शकता. मस्त अशी अळूवडी होते तयार. मेहनत खूप आहे पण याच्यामध्ये. हे आपलं कोकमाचं पाणी पहिले लावून घेतलं, खाज येऊ नये म्हणून. तर मंडळी तुम्ही बघू शकता, हे आपलं जे खालचं ते अळूचं पाणी आहे त्याला आपण पूर्ण असं काय ते आपलं बेसनचं आणि मसाल्याचं मिश्रण लावून घेतलं. आणि आता परत वरती दुसरं अळूचं पान ठेवलं आहे. हां, त्या अळूच्या पानाला पण आपण हे कोकमाचं पाणी लावून घेतलं असं पूर्ण वरती. आणि आता याच्यावर बेसनचं मिश्रण सर्व लावतोय, मसाल्याचं मिश्रण. तर आता हे बघा, ही एक खाली एक पान आणि याच्यावर एक वरती एक पान आहे.
उलट सुलट लावायचं असतं म्हणजे रोल बरोबर होतो.
उलटं सुलटं लावायचं समोर, हे असं बेसनाचं उलटं सुलटं लावतं त्याचा रोल व्यवस्थित होतो. तर असं आपलं अळूवडीचं हे रेसिपी आहे अशी. आता ही बघा, हे तिसरं पान वरती ठेवलेलं आहे, त्याच्यावर ह्याच्यावर तिसरं पान ठेवलं आहे. त्याला पण सेम जसं की पहिलं आपण कोकमाचं पाणी लावून घ्यायचं.
कोकमाचा
का कोकमाचं पाणी लावतो? कारण की खाज वगैरे येऊ नये म्हणून कोकमाचं पाणी लावून घ्यायचं पूर्ण ह्याला.
हे असं देताना असं लावायचं.
आपण म्हणतो अळूवडी अळूवडी मस्त कुरकुरीत खुसखुशीत होतात, खायला मस्त, पण याच्या मागची बघा एवढी मेहनत आहे. हे पूर्ण आधी असं कोकमचं पाणी लावून घेतलं आपण. म्हणजे आता टोटल आपलं खाली एक मेन पान झालं, त्याच्यावर मध्ये एक पान टाकलंय आणि आता याच्यात थर्ड हे पान आलं याच्यावर अळूचं.
त्याला पण सेम आपलं बेसनचं आणि मसाल्यांचं मिश्रण लावायचं आहे. पूर्ण पान आपण आता हे बघा बेसनच्या मिश्रणाने आपण आणि मसाल्याचे मिश्रण केलं त्याने लावून घेतलं बघा पूर्ण.
हे तीनचा पहिलं करून घेते ना.
आता हे तीन पानांचं पहिलं आपण करून घेऊया. तर आता कशी घडी मारायची ती बघा. पहिलं असं या साईडने फोल्ड केलं आहे, त्याला पण आपण बेसन लावायचं आहे. बेसन सर्वीकडे लावायचं ना,
म्हणजे ते घट्ट पकडतं.
हां, म्हणजे तिचा घट्टपणा व्यवस्थित जातो. या साईडने पण आपण परत फोल्ड केलं आहे. आम्ही पण असं ट्राय करतोय,
ट्राय नाही घरी केलं आम्ही, पण आता ह्या पावसाळ्यात आम्हाला काय अळूची पानं कोण गावाला गेलं पण नाही आणि काय कोण येणारं पण नव्हते इकडे, त्याच्यामुळे काय आईने पण आमच्या, पण ते कसं आपल्याला ओळख पण पाहिजे त्या पानांची, की काळी अळू कोणतं, व्हाईट अळू कोणतं, ते सगळं आपल्याला नॉलेज पाहिजे.
असं केलं आहे. हां, पावसात अळूची मार्केटला पण भेटतात आपल्या अळूची पानं. हां, पानांची जशी आपली नॉलेज पाहिजे थोडंफार पानांबद्दल. आता हे आम्ही गावावरून आणलेलं पानं. हे अशा साईडने दोन साईडने फोल्ड केलं, वरतून फोल्ड केलं. आता हे असं खालून फोल्ड करते, त्याला पण आपण पूर्ण सेम मिश्रण सर्व बेसनचं मिश्रण लावून घेतलं आहे. त्याचा पूर्ण सगळं फोल्ड करत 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 त्याची घडी मारायची आपल्याला ना.
पानं मग
तर आपला जो रोल बनलेला त्याला असं साईडने पण आता हे बेसनचं मिश्रण सर्व लावून घ्यायचं मिक्स करून.
मिश्रण मिक्स करते जेणेकरून ते पोकळ राहायला नको.
हां, जेणेकरून ते पोकं राहायला नको म्हणून.
प्रत्येकाची बनवायची हे वेगळी असते.
हां, प्रत्येकाची अळूवडी बनवायची.
आमच्या मालवणीमध्ये असेच बनवतात, आमच्या ज्या कोकणी ह्याच्यामध्ये.
हां, प्रत्येकाची अळूवडी बनवायची पद्धत वेगळी असते.
तर आपण आता बघू शकता इथे, तर आपलं खाली गरम पाणी ठेवलं आहे, याच्यावर चाळणी ठेवून तो रोल ठेवला आहे वरती. सेकंड रोल पण आपण तसंच मिश्रण वगैरे करून. तर आता हे आपले दोन अळूचे रोल तयार झालेले आहेत, बेसन आणि लावून वगैरे. खाली गरम पाणी आहे आपलं चालू ठेवलं आहे, चाळणीवर वरती ठेवले, यांच्यावर आपण एक झाकण ठेवूया आता.
15-20 मिनिटं त्याला वाफवू.
15 ते 20 मिनटं त्याला वाफ द्यायची. तर मगाशी आपण जे रोल गरम करत ठेवले होते अळू वडीचे, ते आता आपले झाले आहेत. 15 ते 20 मिनटं आपण ते गरम केले गरम पाण्यावर आणि त्यांना थंड करून थोडंसं नंतर कटिंग,
आता यांना थंड करायचं आहे. मग त्याला कटिंग करून शालो फ्राय करायचं आपल्याला तव्यावरती. मग आपल्या अळूवड्या तयार होणार.
हो. तर मग आता आपलं एवढी तर रेसिपी झालेली आहे. तर आता आपण इकडे पण ठेवले आहेत हे नवीन रोल तयार करून त्यांना शिजायसाठी. तर ते पण 15 ते 20 मिनटं आपण ठेवू आणि नंतर ते पण आपण फ्राय करणार आहोत. तर तुम्ही आता आपण जे अळूवडीचा रोल आपण शिजवलेला तो आता आपण थोडा थंड झाल्यानंतर त्याला कटिंग करतोय बघा. अशी अळू एक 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 त्यातनी कट करायची. अरे बघा, असे छोटे छोटे पीस आपण त्यांना कट करून नंतर फ्राय करायचे. तिकडे आपले पहिले अजूनही दोन रोल तिकडे शिजत आहेत. तर हे आपले ते दोन रोल झाले शिजलेले, तर थंड झाले थोडे, नंतर आपण कटिंग करायला सुरुवात केली आहे.
तवा गरम करा.
तर इकडे आपण तवा तापत ठेवला आहे, त्याच्यावर आपण तेल टाकून मग त्यांना त्या अळूवडींना फ्राय करणार आहे. मस्त अशी आपली अळूवडी आज आपण अळूवडीचा आनंद घेणार आहे. आज गावावरून आणलेली पानं होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, आमची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. या गोष्टी, या रेसिपी आपण खातो ते आपल्याला खूप मजा येते, पण या बनवायला खूप मेहनत लागते. तर अशी आम्ही आज बोललो करूया आज अळूवडी स्पेशल.
आज तेल तापत ठेवलंय मी.
तेल तापत ठेवलं आहे फ्रायसाठी. आणि हे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर आपण तव्यावर जे तेल ठेवलं ते गरम झाल्यावर आता एक एक अळूवडी फ्राय करण्यासाठी आपण सोडली आहे तेलात. काय काय लोक कढईमध्ये करतात, आपण तव्यावर ठेवली आहे, असं पण करू शकता तुम्ही. तर कशी अळूवडी झाली आहे हे तुम्हाला नक्की सांगतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, लाईक. किती वेळ ठेवायचं असं फ्राय करत?
5-10 मिनिटात परतायचं त्याला, फ्राय करायचं.
5 ते 10 मिनिटांमध्ये त्याला फ्राय पलटी मारायची त्याची.
फ्राय करायचं, शेकवायचं त्याला.
या साईडला आपली अजून कटिंग चालू आहे रोलची. तर इकडे आपले अळूवडी फ्राय होत आहेत. त्याला थोडी पलटी मारायची अशी. ह्याच्यामध्ये तुम्ही तीळ वगैरे पण टाकू शकता. तीळ असतील तर अजून मस्त असं क्रिस्पी क्रिस्पी होतात मस्तपैकी तीळ टाकाल तर.
व्हाईट कुरकुरीत.
आता आम्ही तीळ अवेलेबल नव्हते म्हणून आम्ही आता तीळ नाही टाकले.
आम्ही आमच्या घरगुती पद्धतीत बनवलं. चिमट्याने केलं तर कसं रोल सुटत नाही पटकन.
असा सपोर्ट करा आपल्या चॅनलला. जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर असे तुम्हाला व्हिडिओज काय काय बघायला भेटतील, कोकणातले व्हिडिओज, आपल्या घरच्या रेसिपीज, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्की बघायला भेटतील. तर आपल्या आता अळूवडी फ्राय होते मस्तपैकी. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या ज्या अळूवड्या आहेत त्या मस्त व्यवस्थित शिजल्या आहेत. हे बघा, आपण आता इथे बाहेर त्यांना फ्राय केल्यावर ठेवलं इथे. खूप छान असा वास, मस्त सुगंध आला आहे अळूवडीचा. गावची पानं असल्यामुळे त्याला अजून चांगला वास येतोय, सुगंध. तर नक्की आम्ही ट्राय करणार. तुम्ही पण तुमच्या घरी अशी अशी रेसिपी ट्राय करा.
तर आपल्या अळूवड्या झाल्या आहेत इथे तयार मस्तपैकी. तर बोलो आज आम्ही अळूची
कलर बघा असा चेंज व्हायला पाहिजे, असं
थोडासा कलर असा चेंज व्हायला पाहिजे बघा.
गोल्डन असा झालाय, गोल्डन ब्राउनिश.
हां, गोल्डन ब्राउनिश झाला पाहिजे कलर, आणि तो व्यवस्थित तळला गेला आहे, फ्राय केला गेला आहे तो व्यवस्थित.
तळला गेला, फ्राय केला गेला.
तर अशीच रेसिपी बोललो, गावावरनं पानं आणली आहेत तर ते एक रेसिपी अळूवडीची करूया आणि ती तुमच्यापर्यंत शेअर करूया म्हणून हा व्हिडिओ बनवलेला. तर आता आमची अळूवडी झालेली आहे तयार.
आता आम्ही स्वाद घेतो त्याचा.
तर जेवताना थोडी थोडी अळूवडी, तुम्ही पण या खायला अळूवडी.
तुम्ही पण या खायला.
तुम्ही बघू शकता आपली आज अळूवडीची रेसिपी पूर्ण झालेली आहे बघा. मस्त अशा अळूवड्या आज आपण खाणार आहे आणि तुम्ही पण घरी ट्राय करा अळूवड्या. मस्त अशी ब्राउनिश आणि त्याला मस्त क्रिस्पी क्रिस्पी आलं आहे, भारी वाटते मस्त आहे की.